हजार चोवीस वर्षाच्या स्वागतासाठी आता उत्साह पाहायला मिळतोय. हॉटेल्स, पब, समुद्रकिनारे गर्दीनं फुलणार आहेत आणि मंदिरांमध्ये सुद्धा भाविकांची मोठी गर्दी यंदा पाहायला मिळते. बरं, अनुचित प्रकार घडू नये आणि टाळण्यासाठी पोलीस यंत्रणा सुद्धा सज्ज झालेली आहे. मुंबई, पुण्यासह मोठ्या शहरांमध्ये तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. इतकंच नाही तर रस्त्यामध्ये जर कोणी धिंगाणा घातला तर त्यांना महागात सुद्धा पडणार आहे. पोलीस ऑपरेशन आता ऑल आउट आता राबवणार आहेत. या संदर्भात अधिकचे अपडेट करत आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण जोडले गेलेले आहेत. निखिल, पोलीस यंत्रणा कशी सज्ज झालेली आहे आणि काय काय प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलंय?
नक्की श्रद्धा, पाहायचं झालं तर आज थर्टी फर्स्टच्या अनुषंगाने तसेच नववर्षाच्या पूर्वसंध्येला आहे ते पोलिसांनी कडक बंदोबस्त आहे तो ठेवलेला आहे. प्रत्येक ठिकाणी आहे ते पोलीस तैनात असणार असून जवळपास शेकडो या ठिकाणी आहे तो मुंबईतल्या परिसरामध्ये ते नाकाबंदी आपल्याला पाहायला मिळतील. आजच या ठिकाणी आहे त्या वेगवेगळ्या भूमिका देखील पोलिसांनी राबवलेल्या आहेत. त्यासोबतच सागरी समुद्रावरती देखील या ठिकाणी आहेत ते गस्त वाढवण्यात आलेला आहे. जवळपास वीस बोटी या सागरी समुद्रात आपल्या तैनात करण्यात आलेल्या असून मुंबईच्या संपूर्णपणे समुद्र किनाऱ्यावरती या संपूर्णपणे ही जी जी तटस्थ पोलीस आहेत ते या ठिकाणी राहणार आहेत. तर पोलिसांच्या माध्यमातून अधिकची खबरदारी देखील घेण्यात येणार असून या ठिकाणी नाकाबंदी आणि विविध ठिकाणी पोलीस बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळणार आहे. श्रद्धा.
हम्म हम्म नक्कीच नक्कीच धन्यवाद निखिल तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.